बदनापूर तालुक्यात भरदिवसात तरुणाला जाळलेला मृतदेह आढळला. दाभाडी किनोळा शिवारात मेवणा रोडवरील शेतात असलेला तरुण वय 23 वर्ष या तरुणाला हातपाय बांधून जाळण्याची घटना रविवार दिनांक 9/2/2025 रोजी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेमुळे बदनापूर तालुक्यात मोठी खळबळ उडाली असून जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. आकाश बबन जाधव हा तरुण काही वर्षापासून पोलीस भरतीची तयारी करीत होता. बदनापूर तालुक्यातील आकाश जाधव हा 23 वर्षीय तरुण दाभाडी शिवारातील किनोळ्याच्या गायरांमध्ये झोपत असताना मारेकऱ्याने आकाशला शेतात हातपाय बांधून जाळून खून केल्याची घटना उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच बदनापूरचे पोलीस निरीक्षक आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून त्या तरुणाचे शव तपासणीसाठी रुग्णालयात पाठवले. दरम्यान बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बदनापूर तालुक्यात भरदिवसात तरुणाला जाळलेला मृतदेह आढळला. दाभाडी किनोळा शिवारात मेवणा रोडवरील.